ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. आपली खाद्य संस्कृती पाहिली तर शाकाहाराबरोबरच मांसाहाराला सुद्धा अधिक महत्त्व आहे. मांसाहारामध्ये लोक जे आहेत ती मासे खाण्यावर जास्त भर देतात, कारण माशांमधनं आपल्याला आवश्यक ते सगळे घटक आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळेच यावर आधारित मत्स्य व्यवसायाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसंच मत्स्य व्यवसायामधनं परकीय चलन सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपलब्ध होतं, मिळतं. महाराष्ट्राचा विचार केला तर गोड्या पाण्याचे जे साठे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र मत्स्यपालन किंवा मत्स्य व्यवसाय आपण पाहिला तर जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही. आपले जे गोड्या पाण्यातले साठे आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मत्स्यपालन, मत्स्य उत्पादन याच्या संधी आहेत. मात्र त्यासाठी काय केलं पाहिजे, कोणकोणती धोरणं अवलंबली पाहिजेत, कशा पद्धतीने आपण यामध्ये मत्स्यपालन व्यवसाय करू शकतो, त्यामध्ये सुद्धा अनेक उद्योगाच्या ज्या संधी आहेत त्यासुद्धा उपलब्ध आहेत. तर एकूणच आज आपण विषय घेणार आहोत जलाशयातील मत्स्यपालन आणि उद्योजकता, आणि याच विषयावर आज बोलण्यासाठी आपण निमंत्रित केलेला आहे मत्स्य व्यवसाय विभाग मुंबईचे राज्य प्रकल्प व्यवस्थापक डॉक्टर नंदकिशोर इंगोले सर यांना. सर नमस्कार, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्ते. नमस्कार. Thank you.
Sir, जलाशयातील मत्स्यपालन आणि उद्योजकता याबद्दल आपण बोलतोय, म्हणजेच गोड्या पाण्यातली जे मत्स्यपालन आहे ते, तर हे गोड्या पाण्यातलं मत्स्यपालन किंवा मग जलाशयातील मत्स्यपालन हे नेमकं काय आहे?
जी. आपण बघितलं की जे काही अ, जलाशय बनले होते ते त्या टाईमला हे फक्त आणि इरिगेशन्सच्या पर्पजसाठी बनवले होते. म्हणजे शेतीला पाणी पूरक मिळावं म्हणून किंवा पाण्याचं जे काही ड्रिंकिंग वॉटर आहे, म्हणजे आपण जे पाणी पिण्यासाठी मिळावं म्हणून यासाठी पण बनवले होते. पण हा नंतर बघितलं तर याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय पण चांगल्या पद्धतीनं होत होत होता आणि त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने मत्स्य व्यवसाय होत होता. पण आत्ताच्या याच्यामध्ये बघितलं तर त्या टाईमला फक्त एवढंच करायचे की लोकं नॅचरल जे काही मिळेल, जे काही न नैसर्गिक आहे तेच काढायचं, त्याच्यानंतर काही नाही.
हं, हं.
पण आता आधुनिक आधुनिकमध्ये आपण मॉडल फिशरीजमध्ये बघतोय आपण, तर मत्स्य व्यवसायामध्ये रेअरिंग करणं आणि हार्वेस्टिंग करणं ह्या दोन्ही गोष्टी आता आल्यात.
अच्छा.
म्हणजेच काय की त्याला आपण म जलाशयातील म मत्स्यपालन असं म्हणू शकतो.
आपला जर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर जलाशय खूप मोठ्या प्रमाणात आहेत, तर ते कशा पद्धतीने जलाशयांवर हे उत्पादन करू शकतात?
जी. अच्छा, याच्यामध्ये बघितलं तर मागच्या वेळेस जसं की आपण बघितलं याच्यातला फरक तुम्ही जे म्हणत आहात की काय फरक आहे, तर पूर्वीच्या काळामध्ये फक्त आणि फक्त कल्चरल कॅप्चर फिशरी व्हायची.
हं, हं. हं. बरं.
कॅप्चर म्हणजे माशा मिळत आहेत, काढले आणि विकलेत अशा पद्धतीनं होतं.
हां.
पण आता आधुनिक काळामध्ये एका बंदिस्त याच्यामध्ये पालन करू शकतो, त्याच्यावर मॉनिटरिंग करू शकतो, त्याला कंट्रोल कंडिशनमध्ये खाद्य खाऊ घालू शकतो.
हां.
तर या पद्धतीनं त्या प त्याला कल्चरल प्रॅक्टिसेसमध्ये आपण त्याला आणलेलं आहे. तर ह्या तो जो फरक आहे याच्यामुळं काय झालं की महाराष्ट्राचं उत्पादन तर वाढतच आहे, पण इतर लोकांना जे की रिझर्वायर फक्त हे सोसायटीलाच मिळायचे, पण आता इतर जे काही जे इंटरेस्टेड आहेत, जे की आपण उद्योजक म्हणतो की मत्स्य व्यवसायामध्ये जे उद्योजक आहेत ते इंटरेस्टेड जे आहेत त्या लोकांना आपण इथं संधी दिलेली आहे.
बरं. हं, हं.
आणि याच्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने एक पर्सेंट जे धरण आहे, एक धरणामधला जे वॉटर स्पेड एरिया म्हणजे काही पाण्याचा साठा आहे त्याचा एक पर्सेंट हा अशा उद्योगासाठी राखीव ठेवलेला आहे.
बरं. हं. जलाशयातील मत्स्यपालनामध्ये मत्स्य बोटुकली हा एक महत्त्वाचा विषय आहे, तर तो कधी केला पाहिजे?
जी जी. हां, हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की सर्वजण मग म्हणतात की सर आम्ही या टाईमला मत्स्य बोटुकली संचयन केलं होतं, पण आम्हाला त्या पद्धतीने तेवढ्या प्रमाणात आम्हाला उत्पन्न मिळालं नाही.
हं.
मग याचा हा खूप बारकाईनं अभ्यास केला तर काय होतात ना, खूप साऱ्या टाईमला की सुरुवातीच्या टाईमलाच मत्स्य बोटुकली हे संचयन केलं जाते, पण म सुरुवातीच्या काळामध्ये जर मत्स्य बोटुकली संचयन केलं तर अशा टाईमला काय होते की पूर नदीला जेव्हा येतो त्यावेळेस छोटं बोटुकली आपण बोटुकली नाही छोट्या साईजचे बीज आपण जर संचयन केलं तर त्याला तो जेव्हा गेट ओपन होतात त्यावेळेस वाहण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं. हं. हां.
सो अशा टाईमला सुरुवातीच्या काळामध्ये मत्स्य बोटुकली संचयन न करायला पाहिजेत. आपण असं म्हणतो की आपल्या भाषेमध्ये की बैलपोळा झाल्याच्यानंतर पाणी थोडासा भोळा होतो, म्हणजे कमी पाऊस होतो. सो अशा टाईमला जर आपण संचयन केलं तर खूप चांगल्या पद्धतीनं वाढ होईल आणि त्या टाईमला आपल्याला स्पॉन किंवा जे म्हणतो आपण जिरा साईजचं जे मत्स्य असेल किंवा थोडंसं त्यापेक्षा मोठं, हे जर न करता आपण बोटुकली साईजचं जर मत्स्यबीज संचयन केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याच्यामधून उत्पन्न मिळू शकते.
अच्छा. हं, हं. बरं. जसं की आता आपण हे तुम्ही बोललात की बोटुकली संचयन, पण जे नैसर्गिक आपल्याकडे मत्स्यसाठे आहेत तर त्याचं सुद्धा प्रमाण हळूहळू कमी होतं, तर त्याकडे सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे.
जी. हो.
तर त्यासाठी कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
काय होते माहिती आहे का की आपण सर्वच गोष्टी बघतो, आपण संचयन करतोय, पण नॅचरल स्टॉकचं काय, म्हणजे जे आहे जे निसर्ग निसर्गाने दिलेलं आपल्याला त्याच्याकडे आपलं लक्ष नाही आहे.
बरोबर. हं.
तर आमच्या माननीय महोदय आयुक्त सरांनी खूप चांगला कन्सेप्ट आणला आहे आणि तो कन्सेप्ट जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट म्हणून एक कन्सेप्ट होता आणि त्याच्यावर जॉईंट फिशरीज मॅनेजमेंट म्हणून एक कन्सेप्ट आणलेला आहे.
अच्छा.
आणि याच्यामध्ये आपण बघितलं की देवडोहो जे म्हटलं की देवडोहांना म्हणजे ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये एखादा डोह साचतो आणि त्या डोहामध्ये पाणी राहते दुसरा पावसाळा येईपर्यंत, आणि अशा ठिकाणी ते स्टॉक राहतो, म्हणजे माशांचे जे मासे पॅरेंट स्टॉक म्हणतो आपण त्याला, किंवा नरमादी तिथे राहाव्यात, अशा ठिकाणी तिथल्या कम्युनिटीनं पार्टिसिपेट करावं, तिथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी तिथलं ते मॅनेजमेंट भाग घ्यावा आणि त्या साठ्यांना व्यवस्थित जपून, जेणेकरून पाणी आल्याच्यानंतर, नदीमध्ये पाणी भरल्याच्यानंतर तो साठा पुन्हा वाढेल आणि ते मासे आहेत ते प्रजनन काळापर्यंत प्रजनन करतील आणि त्यामध्ये जो नॅचरल स्टॉक आहे, म्हणजे त्याला ऑटो रिक्रुटमेंट म्हणतात इंग्लिशमध्ये, तर ऑटो रिक्रुटमेंट तिथे होईल आणि ऑटो रिक्रुटमेंट झाल्यामुळं काय होतं की जो नॅचरल साठा आहे तो तिथे वाढेल आणि तो
हो. हां. भाग घ्यावा त्यामध्ये. हं. हं, हं. हं. अच्छा. हं. अ, असं एखादं कुठलं उदाहरण आहे का? म्हणजे अ, ज अशा पद्धतीने नैसर्गिक मत्स्यसाठा संगोपन केलेला आहे?
हां, याच्यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी होत आहे आणि ब यावर्षी आम्ही ब चांगलं अभियान पण याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने राबवलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद प्रतिसाद मिळालेला आहे. सोसायटीकडून खूप मोठ्या प्रमाणात प्रसि प्रतिसाद मिळाला आहे. इवन जलाशयातच नाही तर समुद्रामध्ये पण जॉईंट सी मॅनेजमेंट नावाचा खूप चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेला आहे.
अच्छा.
तर ह्या दोन्ही पद्धतीनं त्याला जॉईंट फिशरीज मॅनेजमेंट म्हटलेलं आहे सरांनी आणि या दोन्ही गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राबवल्या जात आहेत इथून पुढं.
हं. बरं.
त्यामुळं जे नॅचर नैसर्गिक साठा जो आहे त्याला स नक्कीच वाढेल या दोन्ही महत्त्वाच्या निर्णयामुळे.
हं. अ, जलाशयातील मत्स्य व्यवसाय आपण पाहिला तर त्यावर मिळणारं जे यश आहे त्याच्यावर जे परिणाम करणारे घटकसुद्धा फार महत्त्वाचे असतात की ज्याच्यामुळे या उत्पादनमध्ये किंवा या व्यवसाय व्यवसायामध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील किंवा चांगलं यश मिळेल, तर ते कोणते परिणाम आहेत?
जलाशयाला नदी असते आणि नदीमध्ये जे इतर इंडस्ट्रीजचं जे वेस्टेज असते ते खूप प्रमाणात येते आणि अशा टाईमला काय होतं की नदीमधलं जे काही स्टॉक आहे, नॅचरल स्टॉक आहे, तो डॅमेज होऊ शकतो, म्हणजे हानी होऊ शकते.
बरोबर. हं. शकते.
आणि अशा टाईमला तो जो स्टॉक असतो, जो काही पॅरेंट स्टॉक असतो किंवा नर आणि मादी, तो धरणामध्ये किंवा जलाशयामध्ये एंटर करतो ज्यावेळेस पाणी कमी कमी होत जाते नदीचं त्यावेळेस.
अच्छा.
आणि अशा टाईमला जर जे रेन ऑफ असते, म्हणजे जे काही वेस्टेज असते इंडस्ट्रीचं, अशा टाईमला हे फॅक्टर्स, वॉटर क्वालिटी पॅरामीटर्स खूप महत्त्वाचे फॅक्टर्स असतात की हे त्या तिथल्या स्टॉकला हॅ हॅम्पर करतात, त्याला हानी करू शकतात.
हं. हां. अच्छा.
त्याच्यानंतर बघितलं आपण की दुसरं आहे, तिथं धरणामध्ये आपण बघितलं की गाळ एक्सॅवेशन चालू आहे, ते खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हां.
मधला गाळ काढणं, त्यामुळे वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी वाढत आहे धरणाची, जलाशयाची. त्याच पद्धतीनं सबमर्ज वीड जे असतो म्हणतो आपण, जे काही मागच्या साईडनं जे वनस्पती असतात त्या वनस्पतीचं संगोपन करणं पण खूप महत्त्वाचं असते, कारण की ज्यावेळेस छोटा बच्चा असतो, म्हणजे बोटुकली असते, अशा ठिकाणी ते लपण्यासाठी त्या गोष्टी असतात.
हां, हां. हां.
तर या
म्हणजे जलाशयातली शेवाळं किंवा लव्हाळं असं आपण म्हणून ते म्हण अच्छा, छोट्या-छोट्या वनस्पती.
हो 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 तर ते खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या असायला पाहिजेत, जेणेकरून जे काही बच्चे असतात, जे काही छोटे पिलं आपण म्हणतो, बोटुकले असतात, त्यांना लपण्यासाठी त्यांच्या प्रिडेटरपासून बचाव करण्यासाठी त्याचा फायदा होतो.
हां. अच्छा.
त्याचनंतर आपण बघितलं की एन्व्हायरमेंटल पॅरामीटर्स जे म्हणतो आपण की जे काही नॅचरल असतात, उन्हाळ्यामध्ये पाण्याची डेप्थ खूप खाली जाते, पाणी खूप खाली जाते, डे स्टोरेज लेवलला पाणी जाते.
हं.
धरणाचं जे असते जलाशयामध्ये तीन हां तीन लेवलच्या पातळी असतात, एक फुल स्टोरेज लेवल असते, एक डे स्टोरेज लेवल असते आणि एक you storage level असते.
पातळी कमी होते. बरं.
तर जी डे स्टोरेज लेवलला गेल्याच्या नंतर मासेमारी अव्हॉइड करायला पाहिजेत, जेणेकरून तिथला जो स्टॉक आहे, तो पॅरेंट स्टॉक आहे, तो त्याला येणाऱ्या काळामध्ये त्याला एकतरी चान्स मिळाला पाहिजेत अंडी घालण्याचा, किंवा त्या न नराला पण एक चान्स मिळाला पाहिजे.
अच्छा. हं.
तर त्यामुळं डे स्टोरेज लेवलला जेव्हा पाणी जाते, जेव्हा पाण्याची पातळी एकदम खाली होते, अशा टाईमला थोडी मासेमारी थांबवायला पाहिजेत किंवा मोठ्या साईजचे जाळे वापरला पाहिजेत, जेणेकरून छोट्या साईजचा मासे येता ये त्याच्यामध्ये येत येणार नाहीत.
छोटे हां, मासे त्यात अडकणार नाही. हां, म्हणजे अशा पद्धतीनं या गोष्टी पाळल्या पाहिजेत.
हां, आणि हेच फॅक्टर महत्त्वाचे असतात ज्यावेळेस आपण मत्स्य व्यवसाय कॅप्चर फिशरीज करतो त्यावेळेस.
अच्छा.
हां, कल्चर फिश फिशरीजमध्ये सगळ्यात मोठे फॅक्टर्स जे आहेत तर ते बघितले आपण की धरणं हे स्कॅटर्ड आहेत, रिझर्वायर स्कॅटर्स आहेत आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर सीड आणायचं म्हटलं मत्स्य बोटुकली तर ते खूप टाईम लागते आणि खूप एक्सपेन्सिव्ह म्हणजे खूप खर्चिक आहे.
हां. हं, हं.
तसंच फीड पण मत्स्य खाद्य जे म्हणतो आपण, जेव्हा आपण एखादा केज करतो मत्स्य व्यवसायामधील क्लोज असते, क्लोज कल्चर म्हणतो आपण त्याला, केज कल्चर किंवा पेन कल्चर किंवा इतर कुठलं म्हणजे की पेरिफेरल एरियामध्ये एखादी नर्सरी तयार करून त्याच्यातलं सीड तयार मोठं ग्रो करून त्याच्यानंतर मग ते जलाशयामध्ये इंट्रोड्यूस करणं, जलाशयामध्ये स्टॉकिंग करणं, साठवण करणं, असं काय असेल तर अशा ठिकाणी खाद्याचा खूप प्रॉब्लेम येतो.
बरोबर. हं. अच्छा. हां.
मग खाद्य मिळवण्यासाठी खूप महाराष्ट्रामध्ये तर खूप कमी कंपन्या आहेत, पण इतर राज्यातून खाद्य येते आणि खाद्य आहे चांगल्या पद्धतीनं आहे.
हां.
क्वालिटी खाद्य मिळणं खूप एक गरजेचं आहे आणि काल क्वालिटी सीड मिळणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हं. जसं जलाशयातील किंवा गोड्या पाण्यातील आपण हे मत्स्यपालन म्हणतो, तर याचा स्थानिक अर्थव्यवस्थेवर सुद्धा खूप मोठा परिणाम होतो आणि ते योगदान सुद्धा खूप मोठं होतं. तर ते कशा पद्धतीने आहे स्थानिक अर्थव्यवस्थेवर?
स्थानिक अर्थव्यवस्था बघितली तर सर्व काही आपण बघा, कुठल्याही जलाशयाच्या साईडनं छोटी छोटी कम्युनिटीज राहतात, म्हणजे गावे आहेत, छोट्या वाड्या आहेत आणि अशा वाड्यामध्ये सर्वात जास्त जे काही छोटे बघितलं आपण तर खूप सारे म मच्छीमार हे जलाशयामध्ये म ज्यावेळेस पाऊस कमी होतो किंवा पावसाळा येतो अशा टाईमला खूप चांगल्या पद्धतीनं मच्छीमारासाठी ते मच्छी म्हणजे फिशिंग करण्यासाठी जातात तिथे.
हां. बरोबर. हं. बरोबर.
मग अशा टाईमला एक तर त्यांच्या खाण्यासाठी पण उदरनिर्वाहासाठी पण तो साधन मिळते आपल्याला, तिथलं जी मच्छी आहे ती.
बरोबर.
त्याच्यानंतर जी उरेल ती इतर लोकांसाठी पण विक्रीसाठी पण येते, त्याच्यामधून पर त्याच्यामधून काही चलन त्यांना मिळते.
विक्रीसाठी सुद्धा वापरतात ते. हं.
सो तो पण एक त्याच्यामध्ये फायदा होतो. आणि यामध्ये इतर लोकांना जसं मी म्हटलं की स्टार्टिंगला की एक पर्सेंट जागा ही जलाशयामध्ये आहे, तर त्यामधून गव्हर्नमेंटला पण इन्कम आहे.
अच्छा.
गव्हर्नमेंटला पण त्याच्यामध्ये प्रत्येक पिंजऱ्यामागे एक चार हजार असं गव्हर्नमेंटला भरावं लागतात. So ते गव्हर्नमेंटला पण इन्कम आहे आणि त्याच पद्धतीनं इवन तिथला जो काही उद्योजक आहे त्याला पण चालना आहे.
okay. चालना मिळाली मिळते. हं.
तर अशा पद्धतीनं दोघांनाही गव्हर्नमेंट आणि तिथल्या कम्युनिटीला आणि इतर कुठल्या कम्युनिटीला जे की मच्छीपालन करणं, जलाशयामध्ये मत्स्यपालन करण्यास इंटरेस्टेड आहेत, अशा लोकांना पण तिथे स्थान आहे.
हं, हं. अ, जेव्हा अ, अशा पद्धतीने जलाशयातील मत्स्य उत्पादन आपण अ, घेत असतो, तर त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळी संसाधनं फार गरजेची असतात. अ, तर मग अ, म्हणजे ज्या संसाधनांसाठी कशा पद्धतीने ती अ, घेतली पाहिजे किंवा त्याचा कसा आपण फायदा करून घेतला पाहिजे?
संसाधनामध्ये बघितलं तर मेनली सांगितलं की जे काही आता जेव्हा कॅप्चर फिशरीज करतो तर अशा टाईमला जाळे खूप महत्त्वाचे असतात.
हो.
त्याच्यामध्ये बोट खूप महत्त्वाची असते जेव्हा फिशिंग करण्यासाठी.
हं.
तर हे संसाधन त्यांना इझिली अवेलेबल होण्यासाठी गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आहेत त्याच्यामध्ये ते मिळू शकतात. तसेच जे कल्चरलमध्ये इंटरेस्ट आहेत, म्हणजे कॅप्चर कम कल्चर जे फिशरीज करतात, म्हणजे कल्चरमध्ये की जे म्हटलं पिंजरा पद्धत किंवा की पेन कल्चर किंवा केज कल्चर, ह्या ज्या पद्धती आहेत ह्या जलाशयातील मत्स्य संवर्धन करण्यासाठी, तर या यांच्यामध्ये जल प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहेत.
अच्छा. हं.
अशा टाईपचं खूप साऱ्या ज्या आहेत योजना त्यांचा त्यांना फायदा होऊ शकतो.
हां.
बघितलं तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत एस सी, एस टी आणि महिला म्हणजे वुमन्स यांना साठ टक्के सबसिडी आहे आणि जनरल कॅटेगरीसाठी चाळीस टक्के सबसिडी आहे.
अच्छा. हो. गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय वाढवायचा असेल किंवा मग त्यावर भर द्यायचा असेल, तर मग यामध्ये आधीपासून जे करणारे आहेत व्यावसायिक ते तर आहेच. पण मग नवीन जे आहेत तर त्यांना यायचं असेल यामध्ये, तर त्यासाठी काही कोर्स करावा लागतो त्यांना, की कशा पद्धतीने अ, अप्रोच केलं पाहिजे त्यांनी?
याच्यामध्ये दोन टाईपचे उद्योजक येऊ शकतात. एक तर ज्यांना की आता सध्या कोऑपरेटिव्ह जे आहे, ministry of cooperative already separate झालेली आहे, त्याच्यामुळे त्याचा खूप मोठा फायदा महाराष्ट्र गव्हर्नमेंटला होत आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना, कारण की F F P O fish farmer producer organisation असं एक ऑर्गनायझेशन स्थापन म्हणजे करू शकता तुम्ही.
हं, हं. हो.
त्याच्यामध्ये शंभर लोक तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला जलाशय, पूर्वी कसं होतं की जलाशय असेल तरच सोसायटी तुम्ही स्थापन करू शकता असा नियम आहे.
अच्छा. बरं.
पण आता या फिश फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन ही तुमच्याकडे एनी काइंड ऑफ म्हणजे कुठलाही स्टे स्टेक होल्डर्स असेल फिशरीमधला मत्स्य व्यवसायाशी निगडीत, तर तो त्याचा मेंबर होऊ शकतो.
हं.
तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत हे फिश फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन्स तयार करण्याचं एक चांगलं आहे आणि करू शकतात, इतर इतर कोणीही त्याला करू शकतो.
बरं.
हां, आणि त्याच्यामध्ये इक्विटी फंड हा पंधरा लाखापर्यंत आहे, मॅनेजमेंट फंड हा बा अठरा लाखापर्यंत आहे आणि एक मेंटोर्स म्हणून त्यांना सी बी बी ओ म्हणून ब्लॅ क्लस्टर बेस्ड बिझनेस ऑर्गनायझेशन म्हणून त्यांना एक मेंटोर्स म्हणून त्यांना म्हणजे त्यांना मार्गदर्शकसाठी एक ऑर्गनायझेशन त्यांना सपोर्ट राहील तीन वर्षासाठी.
अच्छा, वाह! बरं.
सो अशा पद्धतीने हा प्लॅन डेव्हलप केला आहे आणि हे टोटल ग्रँड आहे.
अच्छा. बरं.
कुठल्या प्रकारचं याच्यामध्ये गव्हर्नमेंटला लोन किंवा ह्या गोष्टीची गरज म्हणजे द्यायची गरज नाही, कुठल्याच हे नाही. त्या पद्धतीने तुम्हाला पुन्हा जर त्याच्यामध्ये जर कुठली योजना घ्यायची असेल तर त्यांना पुन्हा चाळीस टक्के अनुदान आहे किंवा साठ टक्के अनुदान जर महिलांचीच पूर्ण सोसायटी असेल किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटीज किंवा एफ एफ पी ओ असेल, फिश फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन किंवा फिश फार्मर प्रोड्युसर कंपनी, हां कंपनी ॲक्टमध्ये पण करू शकतो आणि सोसायटी ॲक्टमध्ये पण करू शकतो.
हं, हं. हं, हं. हो, हो. अच्छा.
असे दोन्हीचे प्रोव्हिजन त्याच्यामध्ये आहे. तर इतर लोकांना त्याच्यामध्ये संधी आहेच.
वाह! हे फार महत्त्वाचं आहे.
जी
म्हणजे अगदी अ, पहिल्यापासून करणारे आहेत, पण जे अ, नवीन आहेत त्यांनासुद्धा अशा पद्धतीने संधी उपलब्ध होऊ शकतील.
जी
अ, अ, जलाशयातील मत्स्यपालन किंवा मत्स्य व्यवसायांमध्ये अनेक संधी आता उपलब्ध आहेत. अ, तर त्या कशा पद्धतीच्या आहेत?
यामध्ये सांगितलं की एकतर fish farmer producer organisations societies सांगितल्या मी.
हो.
याच्या व्यतिरिक्त मत्स्य पर्यटक मत्स्य व्यवसाय हा पण एक खूप महत्त्वाचा विषय आहे.
हं.
आपण बघतो की जलाशय असेल तिथं लोकांना जायला खूप आवडते, हां आणि बोटिंग करायला, पण तेवढ्या प्रमाणात बोटिंग होत नाही.
हां.
आजही बघितलं आपण तर तेवढ्या प्रमाणात बोटिंग जलाशयामध्ये होत नाही. जलाशयामध्ये तेवढ्या काय प्रमाणात लाटा पण नसतात.
बरोबर.
पण प्रिकॉशन्स घेतल्या आणि जर डिपार्टमेंट ऑफ फिशरीज आणि डिपार्टमेंट ऑफ इरिगेशन्स आणि डिपार्टमेंट ऑफ टुरिझम्स या तिघांनी कंबाईनली काम केलं तर जलाशयातील ॲक्वा टुरिझम्स खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
हं. अच्छा. हो.
सो ही एक संधी तिथल्या स्थानिक लोकांना मिळू शकते. तिथल्या स्थानिक लोकांना जर चार लोकं तिथं आल्याच्यानंतर त्यांना तिथे लाईव्ह फिश सेंटर टाईप सारख्या ज्या काही पद्धती आहेत, म्हणजे मत्स्य विक्रीच्या केंद्र आहेत, अशा टाईपची इन्स्टॉल करून तिथं जे पर्यटक येतील त्यांच्यासाठी फिशचे काही प्रोडक्ट्स व्हॅल्यू ॲडिशन करून ते त्यांना खाऊ घालता येतील.
हं. ठेवणं. हो, हो.
म्हणजे अशा पद्धतीने तिथून रोजगार निर्मिती होईल आणि टुरिस्ट एक चांगल्या पद्धतीनं ॲक्वा टुरिझम तिथं स्टार्ट होईल.
हं.
तर ही एक संधी खूप समोरच्या काळामध्ये येण्यासारखी आहे.
अच्छा. जसं आधुनिक तंत्रज्ञान यामध्ये विकसित झालेलं आहे जलाशयातील मत्स्यपालनासाठी, तर ते कोणकोणतं आहे? कारण बऱ्याचदा काय होतं की पारंपरिक पद्धतीने करतात किंवा माहिती नसतं लोकांना, तर ते ते कोणकोणते आहेत सर?
जलाशयामध्ये आपण सांगितलं की मी इन्स्टॉलेशन ऑफ केजेस म्हणून एक स्कीम सांगितली मी त्याच्या आधी, इन्स्टॉलेशन ऑफ पेन कल्चर ते पण सांगितलं मी.
हां, हां. हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही मल्टी स्टॉकिंग मल्टी हार्वेस्टिंग हा कन्सेप्ट सांगितला मी की टाक स्टॉक करायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा हार्वेस्ट करायचं एक पर्टिक्युलर टाईमला आणि पर्टिक्युलर साईजचीच मेस साईज म्हणजे जे असते, जे जाळं वापरण्याची जी पद्धत असते ती ती पर्टिक्युलर साईजचीच जर वापरली तर तुम्हाला वारंवार मत्स्य उत्पादन काढता येईल.
हं. अच्छा.
म्हणजे एक छोटं मासा काढायच्या ऐवजी आपण जर एका पर्टिक्युलर साईजचा मासा फिश काढला त्याच्यामध्ये तर येणारा मागून मासाच्या साईजचा तो वाढत वाढत तो पुढच्या दहा महिन्यामध्ये आपल्याला पुन्हा तो उत्पन्न देईल.
हं. बरं.
सो अशा पद्धतीनं multi stocking multi harvesting concept आपण राबवू शकतो.
हं.
तर हे खूप सारे आहेत त्याच्यामध्ये. आता बायोफ्लॉक पण ते जलाशयामध्ये नाही आहे तो विषय, तो जलाशयाच्या बाहेर येतो, पण अशा टाईपचे जे आधुनिक आहेत आणि अशाच इन्शुरन्स पण त्यांना प्रोव्हाइड केले जाते.
हं, हं. बरोबर.
सो हे पण त्याच्यामध्ये सध्या नवीन आहे की मत्स्य व्यवसायामध्ये इन्शुरन्स आलेला आहे.
अच्छा. हो. हं.
याच्या आधी खूप कमी प्रमाणात होतं, आता खूप चांगल्या पद्धतीनं इन्शुरन्स लोकांना मिळते याच्यामध्ये.
हं.
आणि लीन पिरियडमध्ये ज्यावेळेस मच्छी मारण्याचा जेव्हा कालावधी नसतो, दोन महिने ज्यावेळेस मच्छी बॅन असते, म्हणजे हार्वेस्टिंग बॅन असते, अशा टाईमला पण आपण गव्हर्नमेंटनी चांगल्या पॉलिसीज त्याच्यामध्ये आणलेल्या आहेत की त्या लोकांना जेणेकरून जो नॅचरल स्टॉक आहे तो म्हणजे पॅरेंट स्टॉक आहे तो न मारावा आणि अशा टाईमला त्यांना गव्हर्नमेंट काहीतरी सपोर्ट करेल, अशा टाईपच्या पण स्कीम आहेत.
हं, हं. हां, हां. तर शासनातर्फे सामूहिकरित्या अशा पद्धतीने जलाशयातील मत्स्यपालन किंवा मग उत्पादन या सगळ्या गोष्टी राखण्यासाठी काय करते किंवा कशा पद्धतीने कार्यरत आहे?
त्याच्यामध्ये एक स्कीम खूप चांगल्या पद्धतीने आहे, ती integrated development of reservoir.
अच्छा.
Integrated म्हणजे काय की इतर सगळ्या गोष्टींचं एकाच ठिकाणी हब बनवून त्या रिझर्वायरचं डेव्हलपमेंट करणं.
हो.
मग एखादा जर बिग रिझर्वायर असेल तर त्याच्या रिझर्वायरमधून जर काही कोणी हार्वेस्ट करत असेल तर त्याचं प्रोसेसिंग प्लॅन्ट किंवा हार्वेस्टिंग किंवा शॉर्टनिंग अँड ग्रेडिंग, म्हणजे असं ह्या सगळी लाईनअप करून किंवा तिथलं लोकल मार्केटमध्ये तिथं व्हॅल्यू चेन डेव्हलप करणं किंवा सप्लाय चेन डेव्हलप करणं.
हं, हं.
सो अशा पूर्ण किंवा खाद्य जे म्हटलं मी तुम्हाला किंवा सीडचं जे म्हटलं जो प्रॉब्लेम आहे, तर हे सगळे प्रॉब्लेम्स तिथं एकाच ठिकाणी त्या रिझर्वायरच्या जवळपास डेव्हलप करणं, integrated reservoir of integrated development of reservoir या स्कीमच्या अंतर्गत हे सर्व गव्हर्नमेंट आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये करत आहे आणि करण्यासाठी स्टार्ट केलेलं आहे.
बरोबर. अच्छा.
तर यामध्ये आपल्याकडे सध्या तीन ते चार, दोन ते तीन रिझर्वायरमध्ये आपण ऑलरेडी अशा पद्धतीनं स्टार्टअप गव्हर्नमेंटनी केलेलं आहे.
अच्छा. मग यासाठी मार्गदर्शन किंवा कशा कुठे अप्रोच केलं पाहिजे उत्पादक वाढवण्यासाठी किंवा उद्योजकांनीच?
उद्योजकांनी याच्यामध्ये एकतर डिपार्टमेंट ऑफ फिशरीज, हर डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये एक डिपार्टमेंट एक ऑफिस आहे.
बरोबर. अच्छा.
जिल्हा मत्स्य म्हणजे त्याला आपण ए सी एफ म्हणतो, असिस्टंट कमिशनर ऑफ फिशरीज, तिथे कार्यरत आहेत.
हं.
त्याच्यानंतर रिजनल डेप्युटी कमिशनर हे आर डी सी डिव्हिजन लेवलला कार्यरत आहेत.
बरं.
त्याच्यानंतर हेड ऑफिस मुंबईला आहे. त्यामध्ये खूप साऱ्या स्कीम आणि कुठ आपण कुठल्या डिस्ट्रिक्ट ऑफिसला गेलं तर आपल्याला मार्गदर्शन मिळेल. त्याच पद्धतीनं N F D B, national fishery development board, जे की इंटरप्रिन्युअर मॉडेल्स म्हणून जे की उद्योजकासाठी स्पेशल एक मॉडेल बनवलं आहे त्यांनी, that is called as entrepreneur model.
हं. बरं.
तर त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता आणि त्याच्यामधून पण तुम्हाला पंचवीस टक्के ते तीस टक्के सबसिडी तुम्ही मिळू शकता.
बरं.
नंतर कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फंड पण आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता मत्स्य व्यवसायासाठी.
हं, हं.
इतर स्कीम आहे डी पी डी सीमधून पण तुम्हाला जर तुमच्याकडे सोसायटी असेल तर सोसायटी अप्रोच करू शकते डी पी डी सीमध्ये पण.
अच्छा.
तर अशा वेगवेगळ्या स्कीम त्याच्यामध्ये घेऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीने उद्योजक करू शकतो. मी तुम्हाला पुन्हा एक सांगायचं तात्पर्य आहे की एफ एफ पी ओवर जास्त भर सध्या गव्हर्नमेंटचा आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटचा पण एफ एफ पीवर खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप की सगळेजणांचं डेव्हलप व्हावं आणि त्याच्यामध्ये सर्कल ऑफ गुडनेस एक जे थॉट आहे, म्हणजे सर्कल ऑफ गुडनेस म्हणजे काय की एकाचं जर इन इनपुट असेल, दुसऱ्याचं जर आउटपुट असेल तर दुसरं एकाचं इनपुट आहे, तर असे सर्कल एक त्याच्यामध्ये तयार झालेले व्हायला पाहिजेत आणि तिथल्या सर्वांच्या स्थानिकमध्ये एक चांगला हब तयार झाला पाहिजे मत्स्य व्यवसायासाठी.
हं, हं. हां, हां. बरं. अच्छा.
तर अशा पद्धतीचं धोरणं सध्या येत आहेत.
हं.
यावर पण सगळे म्हणजे डिपार्टमेंट मार्गदर्शन करेलच.
अ, एकूणच जर जलाशयातील मत्स्य अ, उत्पादन, मत्स्यपालन आणि उद्योजकता या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीनं स्टार्टिंगला जर बघितलं आपण, तुम्हीच सांगितलं आहे की मत्स्य व्यवसायामधून परकीय चलन येत आहे आणि तसंच जे काही प्रथिने आहेत चांगल्या पद्धतीनं जे मिळतात आपल्याला त्याच्यातून प्राप्त होतात मत्स्य फिशरीज व्यवसायामधून.
हां.
तसंच कम्युनिटी पार्टिसिपेशन खूप आहे याच्यामध्ये, कोऑपरेटिव्ह सोसायटीज खूप चांगल्या पद्धतीनं आहेत.
हं. हो ना.
सर यामुळे त्या सर्वांनाच एक याचा खूप मोठा पद्धतीने फाय फायदा होतो. आणि आपण बघितलं की मत्स्य मत म्हणजे मत फिशरीज जे पारंपरिक मत्स्य व्यवसाय करतात त्यांना त्यांचं त्यांचं डेव्हलपमेंट होण्यासाठी गव्हर्मेंट आणि Ministry of Cooperatives, Ministry of Fisheries, Ministry of Rural Developments ह्या खूप चांगल्या पद्धतीनं स्कीम राबवत आहेत.
हं. बरं.
तर ह्या सर्व स्कीमचा फायदा त्यांनी घ्यावा हीच जी.
निश्चितच. तर मंडळी, अशा पद्धतीनं अ, मासे खाणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि अ, परकीय चलनसुद्धा मत्स्य व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळतं. मात्र त्यासाठी अशा पद्धतीनं गोड्या पाण्यातलं, जलाशयातलं मत्स्य उत्पादन, मत्स्यपालन आपण केलं आणि त्यामध्ये आपण वेगवेगळे उद्योग, वेगवेगळे आधारित उद्योग आहेत ते जर अ, केले, वाढवले तर निश्चितच आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याचा अ, फायदा होईल. त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीनं अ, ज्या ज्या संधी उपलब्ध आहेत त्या संधी शोधा आणि त्यांचा लाभ घ्या. सर, तुम्ही आज आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
Thank you ma'am, धन्यवाद.